नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. आज आपल्याकडं एक असं जबरदस्त असं स्थळ आलेलं आहे आणि ते स्थळ फक्त आपला यूट्यूब चॅनल बघून आलेलं आहे. नगर जिल्ह्यातील मुलगी आहे आणि दिल्लीला जॉब करते. मुलगी दिसायला गोरीपान सुंदर आहे. जॉब प्रोफाईल एकदम तिची चांगली आहे. स्टँडर्ड फॅमिलीतली मुलगी आहे. वडिलांचा बिझनेस आहे. आर्थिकदृष्ट्या अगदी सक्षम आहे. आणि तिचे वडिलांनी मुलीला भेटण्यासाठी दिल्लीला गेले आणि रिकामा वेळ आहे म्हणून सहज बघता बघता आपले व्हिडिओ बघत गेले. व्हिडिओ बघून आपल्या भागातील व्यक्ती आणि एवढं चांगलं काम असं त्यांना खूप असं माझ्याबद्दल एक आस्था प्रेम निर्माण झालं. त्यांनी माझे सगळे व्हिडिओ मुलीला दाखवले. मुलीलाही माझा त्या व्हिडिओ बघून स्वभावाचा आणि माझ्या जे कडं जे काय आहे स्थळ, त्या स्थळाबद्दल तिलाही एक खात्री झाली की नाही, या ठिकाणी आपल्याला चांगलं स्थळ मिळू शकतं. मग त्यांनी दोघांनी विचार केला, विमानाचं तिकीट काढून डायरेक्ट इथं आले. इथं आल्याच्यानंतर इतके उत्साही आनंदी होते. माझ्याबद्दल कौतुक इतकं काही त्यांनी भरभरून केलं, तर मी सुद्धा असं ते कौतुक ऐकून उत्साही झालो की माझ्याबद्दल मार्केटमध्ये इतकं लोकांना आदर प्रेम आहे. हे मला ज्यावेळेस ते आले आणि त्यांनी त्यांच्याबद्दल माझ्याबद्दल सांगितलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं. नसता मला प्रत्येक वेळेस वाटत होतं की आपलं काही चुकतं का, आपलं काही बोलताना काही चुकतं का, आपला शब्द काही चुकीचा निघतो का, असं नेहमी मी सतर्कता बाळगत गेलो. पण ज्यावेळेस लक्षात आलं की आपलं साधं सरळ राहणं, साधं सरळ बोलणं आणि कुठलीही फसवणूक नाही, स्पष्टता जरी आहे पण प्रॉम्प्ट काम असल्यामुळं लोकांचा विश्वास बसला. असे विश्वास बसल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला. रजिस्ट्रेशन ते फोनपे करून बी काम चालू करू शकत होते, पण ते म्हण नाही सोनवणे साहेब, आम्हाला तुम्हाला भेटण्याची इच्छा झाली. आम्ही मुलींनी आम्ही लगेच विमानाचं तिकीट काढून डायरेक्ट आम्ही इथं आलो. आल्यानंतर त्यांनी मला कॉल केला, सोनवणे साहेब तुम्हाला भेटायचं आहे, तुम्ही ऑफिसला आहे का? योगायोग मी ऑफिसलाच, तसं मी नेहमीच ऑफिसला असतो, कुठं पाहण्याच्या कार्यक्रमाला गेलो तरच. मग त्यांना ते आले, ऑफिसला आले. मुलगी दिसायला एकदम गोरीपान सुंदर अशी मुलगी आहे. आज ती दिल्लीला जॉब करते, एकदम चांगलं पॅकेज आहे. मुलीचा जन्म एक्क्याण्णवचा आहे. पाच फूट तीन इंच तिची हाईट आहे. वडिलाची एकुलती एक लाडकी कन्या आहे आणि तिच्यासाठी वडील सर्व काही करायला तयार आहे. जसं म्हणलं तसं लग्न, सगळं वेल सेटल फॅमिलीमधला मुलगा त्यांना अपेक्षित आहे. खूप काही श्रीमंत असावा असंही नाही, मुलगा हा कर्तृत्ववान असावा. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस मी मुलीला प्रत्यक्ष तिच्या अपेक्षा विचारल्या, तर तुझं आता एवढं चांगलं पॅकेज आहे, तर तुझ्या लेवलचंच पाहिजे, तुझे तेवढंच पॅकेज पाहिजे का? मुलींनी सांगितलं तसं काही नाही काका, मला त्याची विचारसरणी चांगली असावी, उच्च शिक्षित असावा आणि माझ्या करिअरमध्ये त्याचा सपोर्ट असावा, मला करिअरला सहकार्य करणारा असावा. बऱ्याच ठिकाणी मुलगी शिकलेली पाहिजे पण ती जॉब करणारी नको आहे, असं बऱ्याच ठिकाणी घटना घडतात. मला काय जॉब करण्याची इच्छा आहे, मी जे ज्याच्यासाठी मेहनत केली आणि एवढ्या मेहनतीतून मिळवलेलं हे सक्सेस आहे, तर ते त्याला सपोर्ट करणारा मुलगा असावा. त्याच्याकडे प्रॉपर्टी असली तरी चालेल, नसली तरी चालेल, जमीन असली तरी चालेल, नसली तरी चालेल. प्रॉपर्टी ही सर्वस्व नाही, पण त्याच्यामध्ये गुणवत्ता असावी. आम्ही दोघा मिळून सगळं काही उभं करू शकतो आणि फक्त त्याच्यामध्ये तेवढं टॅलेंट असावं. तर असा निर्व्यसनी आणि समजदार इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी असा मुलगा त्यांना अपेक्षित आहे. तिची जॉब प्रोफाईल दिल्लीला असल्यामुळं तिला जर दिल्लीचा मुलगा भेटला तर अतिउत्तम. जर दिल्लीचा नसेल, पुणा, मुंबई, बँगलोर अशा ठिकाणी जॉब करणार असेल आणि तोची जर ॲडजस्टमेंट करून घेण्याची त्याची तयारी असेल तर तरीही मुलगी ॲडजस्टमेंट करण्याची मुलीची ही तयारी आहे. खूप समजदार अशी मुलगी आहे. तिचे विचार, तिचा स्वभाव बघून मला हा व्हिडिओ आपणापर्यंत शेअर करावासा वाटला, म्हणून मी आज त्या मुलीच्या संदर्भात माहिती देत आहे.
आता बरेच मुलामुलींना कधी कधी यूट्यूबला त्यांच्या व्हिडिओ द्यायचा विचार होता, पण त्यांनी सांगितलं काका आमच्या ओळखीचे खूप काही संबंध आहे आणि माझं असं न नाव मी स्वतः यूट्यूब चॅनलवर आहे, तर ते मला थोडंसं माझा व्हिडिओ न बनवता तुम्ही स्वतः बना, तुम्ही आमची माहिती द्या आणि ज्यांना आमची माहिती योग्य वाटली त्यांचा बायोडाटा आम्हाला शेअर करा आणि आमचाही बायोडाटा त्यांना द्या आणि मग पुढं वाटचाल आपण करू. तर अशी त्यांची संमती घेऊनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ज्यांना जो मुलगा दिल्ली जॉब करणार असेल त्याला प्रथम प्राधान्य, तो इंजिनियर चालेल किंवा डॉक्टर चालेल किंवा एखादा अधिकारी असला तरी चालेल. आणि जर दिल्लीत नसेल, एक्क्याण्णवचा तिचा जन्म आहे आणि पाच फूट तीन इंच हाईट आहे, असा हाईटला, वयाला आणि शिक्षणाला मॅच होणारा पुन्हा मुंबईसारख्या ठिकाणी असला तरीही चालेल. तर असा कोणी सुंदर, समजदार, निर्व्यसनी वर असेल तर त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, या नंबरवर फोटो बायोडाटा शेअर करावा. त्यांना भागाची कुठलीही मर्यादा नाही, महाराष्ट्रातला असला तरीही चालेल, महाराष्ट्राच्या बाहेर असला तरीही चालेल, फक्त उच्च शिक्षित मुलगा असावा अशी त्यांची अपेक्षा आहे. तर आपले चॅनल बघणारे सर्वांनी हा व्हिडिओ बघा. ज्यांच्या नातेवाईकात, मित्रमंडळीत एखादा इंजिनियर दिल्लीला जॉब करणारा मुलगा असेल त्यांनी मला त्यांचा फोटो बायोडाटा शेअर करावा. मीही मुलीचा फोटो बायोडाटा, तिच्या कामाबद्दल सविस्तर सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे शेअर करेल. आणि जे कोणी आपले parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला जर नवीन असाल तर त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळीपर्यंत ही माहिती पोहोच करा. तुमचं आमचं असंच प्रेम असू द्या, कारण आज ते दिल्लीहून मला भेटायला आले, काल एक कुठून नंदुरबारहून मुलगा भेटण्यासाठी आला. मी सर्वसाधारण व्यक्ती आहे. ज्यावेळेस ते लोक सांगतात सोनवणे साहेब तुमचं काम आम्हाला खूप आवडलं, मी इतका भावनिक बनतो, मला इतका आनंद होतो की एक सर्वसाधारण खेड्यातून येऊन मी आपलं फक्त स मुलामुलींचं लग्न जमवण्याचं एक इच्छाशक्ती म्हणून मी काम करत गेलो आणि माझ्याबद्दल लोकांना इतकं प्रेम वाटतं, हे ऐकून मला इतका आनंद होतो आहे. आता ते आनंद मला तुम्हाला सांगावासा वाटला म्हणून मी तोही शेअर करतो. मी सा साधा माणूस आहे. आता उगाच मुलं म्हणतात पप्पा कपडे चांगले घाला, दाढी करत जा, कसा व्हिडिओ काढू नका म्हणून ये ना, तर माझं राहणीमानसुद्धा अगदी साधं आहे.
तर असा साध्या भोळ्याचा तुमच्या माध्यमातून विकास झाला आणि तुमच्या का सर्वांच्या लग्नासाठी माझ्या हातून जेवढा सपोर्ट मला करता येईल तेवढा मी निश्चित करेल. तर भेटत जा. आमचे ऑफिस अ, शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तर चला, जे कोणी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करावं आणि दररोज आपले व्हिडिओ बघून अनुरूप जोडीदार शोधावा. आणि यूट्यूब चॅनलवर सगळी सुविधा अगदी मोफत आहे, पण ह्या मोफत सुविधेचा लाभ घेण्यासाठी सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. तर चला, लवकर सबस्क्राईब करा आणि दिल्लीची मुलगी निश्चित भेटेल, पण त्यासाठी तुमचा फोटो बायोडाटा शेअर करा.